जय शिवराय मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी संक्रांतीच्या तोंडावर, ऐन संक्रांतीच्या तोंडावर महत्त्वाची खुशखबर, मोठी अपडेट आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात आता तब्बल पाच हजार रुपये जमा झालेले आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीस आणि जानेवारी दोन हजार पंचवीस या दोन महिन्याचे हप्ते, डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्याचे हप्ते तब्बल पाच हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेले आहेत. लाडक्या बहिणींना पैसे मिळालेले आहेत. लाडक्या बहिणींना ही मोठी खुशखबर आहे ऐन सणाच्या तोंडावर. तर ती कशी बघा बघा आता महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये मिळतात महिन्याला. त्याचा डिसेंबरचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झालेला आहे पंधराशे रुपयाचा, दीड हजार रुपयाचा. तर जानेवारीचा हप्ता कधी मिळणार याकडे लक्ष जा लागलेलं आहे लाडक्या बहिणींचं. अजून संक्रांत तोंडावर आलेली आहे आणि त्यात आता अजून देवाभाऊनी, लाडक्या भाऊनी जानेवारीच्या महिन्याची अनाऊन्समेंट काही केलेली नाही. मग कसं करायचं, देवाभाऊ सण कसा साजरा करायचा, लाडकी बहीण कशी खुश व्हायची याकडे सगळ्या लाडक्या बहिणीचं लक्ष लागलेलं आहे. त्यातच आता दुसरं म्हणजे लाडक्या बहिणींना, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना एकनाथ शिंदे भाऊनी, लाडक्या भावानी घोषणा केली होती इलेक्शनमध्ये की लाडक्या बहिणींना आम्ही जर, लाडक्या बहिणींनी आम्हाला जर पुन्हा आशीर्वाद दिला, आम्ही पुन्हा सत्तेत आलो तर लाडक्या बहिणींना आम्ही पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा केली होती. मग आता लाडके भाऊ पुन्हा सत्तेत आलेले आहेत. देवाभाऊ आणि एकनाथ भाऊ पुन्हा सत्तेत आलेले आहेत. देवाभाऊ आता मुख्यमंत्री झालेले आहेत. एकनाथ शिंदे भाऊ उप मुख्यमंत्री होते, आता ते उपमुख्यमंत्री झालेले आहेत, परंतु सत्तेत आलेले आहेत. त्यामुळे आता एकवीसशे रुपये कधी देत आहे देवाभाऊ, एकनाथ भाऊ याकडे लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे असा सवाल लाडक्या बहिणीसारख्या करत आहेत. तर आता एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना आताच मिळणार नाहीत. जे बजेट होणार आहे अर्थसंकल्प ते फेब्रुवारीच्या दरम्यान होणार आहे. त्यामुळे फेब्रुवारी मार्च नंतर तुम्हाला एप्रिलच्या दरम्यान हा निर्णय झाल्यानंतर बजेट सादर करून बजेटमध्ये निर्णय झाल्यानंतर मंत्रिमंडळाची बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये सर्व सर्वानुमते एक निर्णय निर्णय होईल आणि लाडक्या बहिणींना एकवीस रुपये देण्याचं द्यायचे की नाही हा निर्णय होणार आणि त्या जर निर्णय झाला त्यानंतर तर लाडक्या बहिणींना एकवीस रुपये मिळणार आहेत. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, मुद्द्यावर येऊया आपण. लाडक्या बहिणींना पाच हजार रुपये आता संक्रांती तोंडावर जमा झालेले आहेत, ते कुठे? तर बघा, हे झारखंडमध्ये झारखंडमध्ये हेमंत सोरेन यांचं सरकार आलेलं आहे. पुन्हा त्यांनी लाडक्या बहिणींना एक हजारचे वाढवून किती, झारखंडमध्ये हेमंत सोरेन यांनी आम्ही जर पुन्हा सत्तेत आलो तर दीड हजाराचे अडीच हजार करू अशी लाडक्या बहिणींना घोषणा, वचन दिलं होतं, घोषणा केली होती. तर आता तिथे सुद्धा हेमंत सोरेन पुन्हा सत्तेत आलेले आहेत, त्यामुळे त्यांनी लाडक्या बहिणींना दे दीड हजाराचे अडीच हजार रुपये केलेले आहेत. त्याचा पहिला हप्ता डिसेंबरचा आणि जानेवारीचा त्यांनी खात्यात जमा केलेला आहे. त्यामुळे डिसेंबरचे अडीच हजार आणि जानेवारीचे अडीच हजार तेथील लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत, खात्यात जमा झालेले आहेत. सरकारने डीबीटीद्वारे लाडक्या बहिणींच्या खात्यात हे अडीच हजार अडीच अडीच हजार रुपये म्हणजे पाच हजार रुपये ऐन सणाच्या तोंडावर, संक्रांती सणाच्या तोंडावर लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा केलेले आहेत. आपल्याकडे महाराष्ट्रात संक्रांत हा सण केला जातो, त्यांच्याकडे हाच सण असतो पण त्याला वेगळं नाव असतं. साऊथमध्ये पोंगल नाव असतं. प्रत्येक वेगवेगळ्या राज्यानुसार संक्रांती सणाला वेगवेगळं नाव असतं. आपापल्या राज्यात वेगळं तिथं प्रथा परंपरा नाव आहे, पण परंतु संक्रांतीच्या दरम्यान, संक्रांतीच्या काळात प्रत्येक राज्यामध्ये आपापला वेगळा सण साजरा केला जातो. झारखंडमध्ये सुद्धा आता हेमंत सोरेन यांचं सरकार आहे आणि तिथे तिथल्या लाडक्या बहिणींना अडीच अडीच हजार रुपये दोन महिन्याचे म्हणजे पाच हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. ऐन सणा सणाच्या संक्रांतीच्या तोंडावर हे तिथल्या लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींना संक्रांतीच्या तोंडावर कमीत कमी दीड हजार रुपये तरी बाबा जे ठरलेलं आहे ते तरी कधी मिळणार, दोन दिवसात मिळणार का, तीन दिवसात मिळणार का, कधी मिळणार, याकडे सगळं आमचं पण लक्ष लागलेलं आहे. आणि ते जर जाहीर घोषणा झाली तर आम्ही तो व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू आपल्या तमाम महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्ही आपला हा चॅनल पाहत राहा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि लगेच जर ला-, देवाभाऊनी याची घोषणा केली कधी पैसे येणार आहेत ते, त्याचा व्हिडिओ आम्ही लगेच बनवू आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यामुळे बेल आयकॉनची घंटी दाबली की तो व्हिडिओ बनवलेला तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. त्यामुळे आपला चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि चॅनल लाईक ठोका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून पूर्ण आभार आहे. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा आणि लाईक ठोका. जय हिंद, जय महाराष्ट्र.